पंतप्रधान यांच्यामुळे माननीय या अमित शाह आणि माननीय देवेंद्र फडणवीस या तिघांनी मला उमेदवारी दिली आणि मला विजयाला तिन्ही कारणीभूत आहेत म्हणून त्यांचे मी आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश नितेशचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश नितेशने जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे असं मी समजतो दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालोन असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळतंय काय जिथे उवाटाचे अंधार होते तिथे हो हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं दादा कोकणात कमळ कुल्लं कसं वाटतं बरं वाटतं गोडगोड वाटत विरोधकांना काय सल्ला द्याला आता सल्ला नाही माझं असं म्हणणं आहे की जरा मला माझं असं सांगणं आहे की हा विजय मी, मी सांगितला कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेलं आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं सा अब अबकी बार आने वाले चुनाव में मेरी बारी है। भाई दादा दीपक केसरकर असतील किंवा उदय सामंत असतील यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळतंय त्यांना धन्यवाद देतो दीपक केसरकर एक नंबरला आहे हा उदय आहे तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सेयाचा वाटा आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय तुमच्या रुपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुडलेलं आहे तुमच्या रुपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो आणि त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ चांगलं आलं दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले एवढ्या चांगल्या शनी हे नाव का घेता नको घेऊ ते कुठे लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ दे ना आणि म्हणून सांगितलं ना आता मेरी वारी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्याचं ना, कोकणात नामोनिशाना नाही ठेवणार मी दादा जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत तुम्ही झलक पाहताय त्या झलकेप्रमाणे तुम तुम्हाला दिसेल सगळं हा आवेश आहे विजयाचा आवेश आहे त्यामुळे तुम्ही याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू आन, चा दे आनंद विजयाचा आनंद लुटू दे हा आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायची त्यांची सेवा आणि विकास मला करायचंय काय सांग चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो ना आणि म्हणून जे सांगत होते ना त्यावर कोकण म्हणजे आमचं काय ते कोणाचं काय ते मी सिद्ध केलं मी ज्या जा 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 वाटेने जातो रस्त्याने जातो ते माझ्या विरुद्ध फिरकत पण नाही ते आज प्रत्यय आला तुम्हाला